कागद आहे.
लेटर पाठवत त्यातले.
पेपर.
श्रीराम विषय कर्ज कागदपत्र.
सर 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 एक मिनटं. ते मॅनेजर आहेत ना, तुम्ही लिहा. म्हणजे तुम्ही जनसंपर्क अधिकारी आहे.
आम्ही सांगतो ना त्यांना काय द्यायचं.
नाही नाही, ते लिहितील ना. तुम त्यांना माहिती असेल ना काय लिहायचं ते.
काय सांगितल्यानं काय फरक पडतो?
ते ते लिहितील त्यांना मी आत नाही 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 सर, आपण जनसंपर्क अधिकारी आहात ना.
का बरं का बरं?
नाही नाही, तुम्ही लिहा ना. तुम्हाला मी अर्ज दिलेला आहे जनसंपर्क अधिकाऱ्यांच्या नावाने.
नाही, मला लिहिता येत नाही ना.
नाही लिहिता येत, लिहिता येत नाही ना.
मला मला लिहिता येत नाही. करा ना व्हिडिओ शूटिंग करा, मला लिहिता येत नाही.
हां, नाही नाही, लिहिता येत नाही. हा, आपण मॅनेजर आहे ना.
नाही अर्ज लिहिता येत मला.
हां, लिहिता येत नाही ना
हा, नाही लिहिता येत अर्ज.
मी
सर. थांबा.
नाही लिहिता येत.
नाही नाही
हां
सांगतो तसं
नाही नाही नाही, डिक
हां हा
शूटिंग करा ना तुम्ही, काय अडचण?
डिक्टेशन नको.
नाही, करा ना, करा ना, करा ना तुम्ही व्हिडिओ शूटिंग करा.
डिक्टेशन का बरं? तुम्ही जनसंपर्क, तुम्ही मॅनेजर, तुम्हाला लिहिता येत नाही का?
हा, करा. नाही लिहिता येत ना, मी सांगतो ना.
नाही लिहिता लिहिता येत नाही ना.
नाही लिहिता येत. हां,
मग तुम्ही डिक्टेशन करू नका सर, त्यांना लिहू द्या, त्यांना लिहू द्या.
नाही लिहिता येत ना मला.
नाही तर मला एक तुम्ही याच्यामध्ये असं पण लिहून द्या सर.
तुम्हाला मग आहे ना, जेवण झाल्यावर माहिती देऊ आम्ही.
नाही नाही, हा ठीक आहे, ते तुमचा विषय झाला.
त्याचं उत्तर देऊ, ते ते नंतर देऊ,
ऐका ना, तुम्ही उत्तरं द्या ते, पण तुम्ही तुम्ही डिक्टेशन करू नका ना. तुम्हाला येत नाही
नाही,
नंतर देऊ,
लिहिता?
मला नाही लिहिता येत मला.
लिहिता येत नाही?
नंतर
ही
नाही लिहिता येत.
देऊ.
कोणती भाषा झाली? म्हणजे मॅनेजर आहे आणि तुम्हाला लिहिता येत नाही?
कोणती भाषा अहो, लिहित नाही येत मला.
नाही नाही,
नाही येत आ?
मी मॅनेजर आहे, नामधारी मॅनेजर आहे.
नामधारी कोणी बनवलं?
हो, मला नाही माहीत कोणी बनवलं बनवलं ना मला
कोणी कोणी
त्या अर्जाचा खुलासा आहे
नामधारी.
बनवलं सर? एक मिनटं, जनसंपर्क अधिकारी, ऐका ना, ऐक एक मिनटं सर.
ना, थोडा देऊ आम्ही, थोडा देऊ. जेवण झाले.
सर, तुम्हाला नाही विचारलं मी, मी यांना विचारलेलं आहे.
हा, नाही जरी विचारलं तरी जेवण झाल्यावर
हां, मॅनेजर म्हणजे
मला मला जेवायचं भूक लागली आहे, थोड्या
सांगू.
भूक लागली का?
वेळात
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.